हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं स्वागत. हे पहा, आज ना तोंडी लावण्यासाठीच्या मी दोन रेसिपी दाखवणार आहे. एक लसणाचा ठेचा दाखवणार आहे आणि एक आपला हे कांद्याची चटणी करणार आहोत. झटपट अशी तयार होतात हे दोन्ही पण रेसिपी. तोंडी लावण्यासाठी ह्या उत्तमच आहेत, एकदा करून पहा. आता हे पहा, त्यासाठी मी कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर अशी, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे कमी तिखटवाल्या, लसूण घेतलेला आहे हे बघा आठ नऊ पाकळ्या, कढीपत्ता असा भरपूर कढीपत्ता घेतलेला आहे आणि हा कांदा. तर हे पहा, आपण चॉपरमध्ये कांदा घालून घेऊया, हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, लसूण घालायचा आहे, कढीपत्ता घालूया, थोडंसं जिरं घालायचं आहे. या सगळ्या वस्तू आपल्या कच्च्याच आहे, काही सुद्धा भाजलेल्या नाही आहे. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण हे चॉपरमध्येच बारीक करणार आहोत. हे पहा, आता त्याच्यात आपण कोथिंबीर घालून घेऊया. तर हे पहा, ह्या पद्धतीने मी बारीक करून घेतलेला आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे पहा, आपण असं काढून घेऊया बाउलमध्ये. याच्यात आहे ना थोडंसं लिंबू पिळायचं आहे. लिंबाने ना खूप छान चव येते, खूप भारी लागतं, ते एकदम टेस्टी असं होतं. लिंबूचा रस व्यवस्थित मिक्स असा करून घेतलेला आहे. तुम्हाला जर माझी ही चटणी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तोंडी लावण्यासाठी अप्रतिम अशी ही चटणी लागते. लिंबाने पण छान असा त्याला फ्लेवर येतो.
आता याला ना आपण तडका देणार आहोत या चटणीला. आणि झटपट अशी तयार होते ही चटणी, अजिबात याला वेळ लागत नाहीये. आता मी तेल गरम करण्यासाठी ठेवतीये. दिसायला पण पहा किती छान अशी ही चटणी दिसतीये. हे पहा कलर पण. आता मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. हे पहा आपलं तेल गरम झालेलं आहे. त्यात थोडीशी मोहरी घालू, जिरं घालू, तीन चार पाकळ्या मी लसूण पण घातलेला आहे. हे पहा छान अशी आपली ही चटणी तयार, चटणी आपली रेडी झालेली आहे. हे पहा कांद्याची चटणी आपण केलेली आहे. आणि करून पहा, खाऊन पहा. अजिबात हे सर्व भाज्या कच्च्या जरी असल्या, मिरच्या कांदा तरी पण खायला एकदम छान अशी लागते ते. आता आपण दुसरी चटणी बनवूया. तर हे पहा आपण आता लसणाचा ठेचा करणार आहोत. लसूण मी हा सोलून घेतलेला आहे भरपूर असा. त्याच्यामध्ये आपण कांदा लसूण मसाला घालणार आहोत. मीठ घालायचंय चवीनुसार. आता आपण याला ठेचून घेऊया. हे पहा एकदम बारीक नाही करायचं आपल्याला, थोडासा ओबडधोबड मोठं मोठंच ठेवायचं आहे. हे पहा ह्या पद्धतीने मी ठेचा करून घेतलेला आहे बघा. आता काढून घेऊ आपण एका भांड्यामध्ये. खूप छान लागतो चवीला, भाकरी बरोबर, चपाती बरोबर, पुरी बरोबर किंवा तोंडी लावण्यासाठी. हे पहा आता याला पण आपण तडका देणार आहोत. छान असं आता मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे.
हे पहा, आपलं आता तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण मोहरी घालणार आहे, थोडीशी जिरं घालणार आहोत. हे पहा, आता चटणी तेल घालून घेणार आहोत आपण, तडका देणार आहोत. खूप छान असा हा ठेचा लागतो. तुम्हाला माझ्या दोन्ही चटण्यांच्या रेसिपी आवडल्या असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझ्या रोजचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे चटण्यांची रेसिपी तयार. हे पहा, दोन्ही चटण्यांची रेसिपी आपली तयार झालेली आहे.